नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत विहिरीला आडवे बोर कसे घेतले जाते. पाहू शकता मित्रांनो, आडवे होल घ्यायची गाडी आहे, जे की क्रेन आहे ते आहे आपल्या शेतामध्ये आलेलं आहे आणि त्याला जे लटकती मशीन दिसते तुम्हाला, लहान मशीन, ते आता उतरायचं काम चालू आहे. मशीन हळूहळू खाली सोडायचं काम चालू आहे. मित्रांनो, मशीन जे आहे ते खाली पोचलेलं आहे. आपण त्यांना मार्किंग करून दिलेलं आहे. आपल्याला तीन होलं घ्यायचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आता पहिल्या ठिकाणी मशीन लावलेली आहे. मशीन लावताना काळजी घ्यायची म्हणजे की ज्या ठिकाणी आपल्याला होल पाडायचं आहे त्याच्या दीड ते दोन फूट खाली आपण मशीन लावणार आहोत आणि तिथून आपण ड्रिल करायला आतमध्ये चालू करणार आहोत. पाहू शकता आता ड्रिलिंगचं काम सुरू करतील. मित्रांनो, वरचा जो गाडीचा जनरेटर आहे तो चालू केलेला आहे. जनरेटर चालू करून अशा प्रकारे पाईप वगैरे त्यांचे जे मशीनीचं जे काही आहे ते पाईप खाली येत राहतात आणि आता मशीन चालू होईल थोड्या वेळात. पाहू शकता अशा प्रकारे एअर आणि पाणी एकदम जास्त फोर्सने आत सोडलेलं जात आहे कटिंगसाठी. पाषाण असल्यामुळे थोडंसं सुरुवातीला ते जे आहे ते थोडा वेळ घेणार आहे. आपली घराची जशी हॅमर मशीन असते त्याच प्रकारचं थोडंफार वर्किंग आहे, पण ह्यामध्ये एअर आणि वॉटर या दोघांचा प्रेशर पण वापरला जातो आहे. फुल्ली हायड्रॉलिक मशीन आहे ही. मित्रांनो पाहू शकता होल घेऊन झालेलं आहे आणि पाणी पाहू शकता दिसतंय, पडतंय पाणी. अपेक्षापेक्षा थोडं ह्या साईडच्या होलला अपेक्षा जास्त होती पाणी लागेल, पण थोडंसं कमी लागले, पण पाणी भरपूर प्रमाणात येते आहे. आता दुसऱ्या बाजूचं जे आहे ते पण होल घेऊन झालं आहे. आता बघा एंडचा पाईप आता बाहेर येईल.
त्या ठिकाणी पोत असल्यामुळे दिसत नसेल. पाणी ह्या साईडच्या होलला पण चांगलं बऱ्यापैकी लागलं आहे. मित्रांनो, पाहू शकता होल घेऊन झालेले आहेत. आपण टोटल तीन होल घेतली, प्रत्येकी दीडशे दीडशे फूट आणि एक जे आहे ते शंभर फूट नेलेलं आहे. आणि जे आपण शंभर फूट होल नेलं त्या होलला बघा पाणी चांगल्या प्रकारे लागलं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Being Farmer चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.